कोल्हापुरात घडली हिट अँड रनची घटना. भरधाव कारने उडवले रस्त्यावरून चालणाऱ्या तरुणाला. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल. महाराष्ट्रभर भरधाव गाड्यांमुळे अपघात घडल्याच्या घटना वारंवार घडत असतानाच कोल्हापुरातून एक थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. अतिवेगाने असणाऱ्या एका चारचाकी गाडीने रस्त्यावरून चालणाऱ्या पादचाऱ्याला उडवल्याची घटना कोल्हापूरच्या उचगाव गावात घडली आहे. ही घटना काही दिवसांपूर्वीच घडली होती. तर ही अपघाताची घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यावेळी तरुणाला धडक दिल्यानंतर कार चालक फरार झाला आहे. उचगावचा रहिवाशी असणारा रोहित हप्पे असे या दुर्घटनाग्रस्त तरुणाचे नाव आहे. रात्री घरी परतत असताना पाठीमागून भरधाव कारने त्याला उडवले होते. या अपघातात रोहित हा गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर कोल्हापुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत, असे त्याचा भाऊ सुशांत हप्पे याने सांगितलंय.
माझा भाऊ रोहित सखाराम हप्पे हा घाडगे पाटील इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे. तो रात्री 12:30 ते 7:30 या शिफ्टमध्ये त्या दिवशी काम करत होता. 28 ऑगस्ट रोजी कामावर जात असताना, घरातून कंपनीमध्ये कामावर जात असताना कंपनीच्या गेटवरच त्याला एका अज्ञात कारने धडक दिली आणि ती धडक एवढी जोरात दिली की माझा भाऊ तिथंच बेशुद्ध पडला. त्या अवस्थेमध्ये मी त्याला घेऊन DY Patil रुग्णालय इथं त्याला ॲडमिट केलं. तत्पूर्वी त्या वाहनाचा शोध घेत असता ते वाहन एवढ्या फास्ट होतं की त्याचा नंबर पण त्यातले लोकांना दिसला नाही. तर माझी पोलिसांना एवढीच विनंती आहे की त्या वाहनाचा शोध लवकरात लवकर घ्यावा आणि माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा. माझा भाऊ आता DY Patil हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याला खूप लागलेलं आहे डोक्याला वगैरे, पूर्ण बॉडी त्याची म्हणजे अशी खूप प्रमाणात त्याला लागलेलं आहे. तर पोलीस लोकांनी खरोखर त्याची लवकरात लवकर चौकशी करावी, त्या वाहनाला शोधून काढावं आणि माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती.
दरम्यान या घटनेची नोंद पोलिसात झाली असून गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास आता करत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.